शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
काय काकडी दिली होय?
हो, आता आणली तुम्ही रात्री बाजारात म्हणले. आता डबा घेऊन निघाले तिथं.
डबा नाही ना सांडायचा?
नाही.
हा, लय उशीर झाला. काय रे पिलू? हा,
डबा घासायचा असेल. काल शाळेत आणलेला तिकडेच ठेवलेला.
काय खाणार आज? वडापाव खा.
Bye bye.
कुठे आहेत पैसे?
Bye bye.
दिलेत बाई. अयो पप्पी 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 न्यायसाठी
Bye.
बाय.
आली होती, पैसे दिसल्या माघारी झाली. जावा. किती इथं?
20 रुपये.
20 रुपये. चिवचा चाललाय अभ्यास. हं? तुला पण दिलेत? कोण दिलेत?
100 रुपये.
पप्पांनी होय.
फीज द्यायची माझी आणि
असं का दिसायला लागले?
100 रुपये.
फीज द्यायची माझी.
खाली ती तू फोन
मी 50 पर्यंत झाली.
झालं का? अंधुक अंधुक दिसतंय, काय झालं काय नाही.
मग
अरे बापरे, असं लिहिल्यावर किती पानं लागतील चिवे. हं? चला पाणी देते ना, आंघोळ्या करा. हं? चावी आणि गाडीची नका हात लावत जाऊ सारखं त्यांना, हात धुत जा. चले कुत्री खेळायला गेली बघ आता. उचलत जाऊ नको त्यांना.
असं असं केलं.
उरकले का अन्नाचं त्यांचं? चावी आणि बाहेर मी तिला सोडवून आली. इथे सोडून म्हणजे ही तिघं जात्यात परत नाही. ते तिघांच्या बॅग, तिघ चिवीचं बॅग, चिवी इतकी जर मग लोड होतो. चावी आण बाळ. बाळ गेले हात धुवायला. हिची चालल्यात भाकरी. हिचं काय वर का नाही ना. 12 वाजता आत्या घरी नसल्या का नाही मग?
झाले आता आणि एक भाकरी करायची कुत्री हिन म्हणल्यावरती अजून आता भांडी, अजून गुरांना खाया नाही. सकाळी कधी टाकलेलं धार काढले.
हो.
गुरांना खाया टाकायचं, मग ही काम आवरायचं, परत पाणी.
असू दे. आली चिवला जेवू नंतर निवांत मग.
लगेच जेवायला वेळ अजून धुणं हिन त्याला.
काल हाकच मारली नाही, तू दिसलीच नाही मला. काय झालं काय माहिती.
मी पण काल झोपलेली, परत उठून परत जेवले, परत मग बाकीचं काम केलं तर मी.
काल मी पण 1:30 वाजता जेवली, काल लवकर जेवलीच नाही.
काल आत्या नव्हते ती काय आणि कोणच सगळी गपचूप गपचूपच होती, काय कळलंच नाही काल.
पोरं शाळेत गेल्यावर कोण आहे घरी?
आणि तू पण बाहेर असते सारखी, मला काल दिसलीच नाही. आणि काल सकाळ सकाळ दाजी निरूप घेऊन आलत, आम्ही जाणार आहे फिरायला. मी म्हणलं कुठं तरी गेली असतील ही दोघं, दिसाना तर.
जायचं होतं पण मीच म्हणलं नको, माझं डोकं दुखतंय.
अगं जाऊ की थांब. चला चिवल उशीर झालाय, लागली तिकडं भुनू भुनू कराय माझ्या मागं, रडती येते तिला सोडवून. म्हणजे
शाळेत तिचा शाळा भरली तिची, तरी काय म्हणायचं.
काम काम नाही भरली, 10:15 वाजले.
बरं नक्की आता 5-10 मिनिटं.
परत आपापलं काम करायला, म्हणजे पोरं शाळेत लावली, काम सुस्त घरी आपलं त्यांचं. हे चल चावी आणि चावी
गाडीला चावी असं ना दूध घालून आलाय.
सगुनील घालवून येते आधी. <laughs> काय अभ्यास झाला की का भुनभुन करते आता? बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
School चले हम म्हण एकदा. हा स्कूल चले हम. बस हा बस.
मी तुझ्या आवडी जाय.
बाय कर.
Bye bye.
येते म्हणा आता 5 वाजताच. गप बस ना, काय 5 वाजता नाही यायची तू. गप बस ना, गप बस ना. नमस्कार, काम आवरलंय आपलं. आणि अनुष्का काय करते? अनुष्काच पण आवरले. आज आहे बुधवार, तर शाळेत पण तीच कपडे आणि घरी पण तीच कपडे, रोज नवीच कपडे घालायचे आहे का नाही? पप्पांनी सांगितलंय तिला तर चेन लाव त्याची. काय म्हणते?
काय नाही.
काय नाही विचार डोकं ही मी डबं भरते आल्यावर. आत्ताशी 8:45 वाजलेले इथं.
पाहुणे नऊ.
हां 8:45 वाजले ते इकडं अगरबत्तीकडे येईल. तर चिवानी तपलं तपलं आवरलं आणि गेली. तर मला आत्यांकडे जायचं आहे. कालपासून आत्यांची आणि माझी गाठणं, म्हणजे परवा दिवशी लग्नाहून आल्यापासून गाठणं आहे का नाही. डोळ्याला काहीतरी झाले बघ. जाऊ का मी? दरवाजा पुढं कर. डबं वगैरे बांधायचे राहिलेत पोरींचे. आज काय अनुष्काच्या विण्या नाहीत बांधायच्या, आज बुधवार आहे, त्यांना युनिफॉर्म चेंज असतो. सगळी वाट्या येऊन बसतात इथं. चपात्या लाटते इथं कोण, इथं कोणच नाही. बाई तू करते का चपात्या? आत्या
ते माझा फोन आण गं इकडं.
आत्या कुठे गेल्या? रानात.
हो.
अरे देवा, आत्या आमच्या रानात. तर असं त्या बाईच्या चालल्यात चपात्या. काय भाजी केली?
शेवग्याची शेंग पड.
शेवग्याची शेंग मी रात्रीच केली. तर असं द्या, शेवग्याची शेंग केली वहिनी.
मी म्हणलं आत्या हाय तर घरी, मला आवाज आला होता मागाशी.
आताच गेले ते.
तर असू द्या, गेल्यात आत्या. चला तर आत्या काय घरी नाही तर लपून बसू नको मागे, इकडे ये पुढं. मी शाळेचं का कसं आवरले आणि हिंडून फिरून झालं, आता निघायचं शाळेत आहे का नाही?
रवा बंद नाही.
डबा भरते की आता झालं, बॉटल भरतो मी, डबा भरते.
भाजी खायची की?
माझी ढोबळी मिरची
ये.
आवडते का? हं? हं? जेवायचं आता छान. चला तर आज काम लवकर आवरले, कपडे धुवायचे बाकी आहेत फक्त. दह्यांचा डबा वगैरे बांधते, कपडे धुवून टाकते. असं द्या, आत्या बापू लवकरच रानात गेली.
गेली.
हो <laughs> आजी रानात गेली. असं द्या, येत्याल संध्याकाळी आवरून जाईल आत्यांकडं. है ना चिवा? तुझी ना आजीची गाठ पडली का? कधी?
सकाळी.
सकाळी मला वाटतं दूध आणाय तू गेलती का अनुष्का गेलती
अनु पण मी गेलती ना आजीच्या, तेव्हा मी गेलती मगाशी.
कुत्र्यांची पिलांना घ्यायला ना?
नाही.
हं?
अग मी आता गेलती का नाही, आता वाजी होती, परत मी इकडे आली, परत तिकडे गेली.
हां, आजी गेली का?
हा.
बर, असं काय चाललं असेल काम, धन का काहीतरी काढायचं काम चाललंय त्यांचं. एक दोन सारे राहिले होते कोथिंबीरचे, त्याला धने आले होते, तर मग ते कालपासून धने काढायचं काम चालू आहे. हो, bye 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 bye.
Bye bye.
शुभ सकाळ सगळ्यांना. आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय.
बाय.
लय जड झालं ना, डबा बॉटल भरली ना त्यात. पप्पांनी टिफिन बॅग नेली तुझी का नाही? <laughs> चला बाय, दे काढून, मी घेते तिथपर. येऊ का? दे. खरंच की लय जड आहे दप्तरची.
चल माझ्या मावशीला तर चप्पल.
चला बूट घाल.
नाही चप्पल घालतो.
घाल की आता जीन्स आणि ती घातले म्हणल्यावर. शाळेच्या ड्रेसवर शूज घालून जाते ना, आता पॅन्ट आणि ती घातले तर चप्पल घालून जाते म्हणतीये. वाट लावली पण माझ्या बुटाची, तर झटकन जा बूट घालताना.
फक्त मी रोज सँडल घालते. मी काय केलं, ही सँडल बाहेर घालायला आणि ती बूट आहे ना शाळेत घालायला आणि ही चप्पल घरी घालायला.
घालते का कधी घरी?
घालते की.
घरी हदा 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 निघते तशीच. चल तुझी आधी शाळा भरती.
10:30 वाजले.
10:30 वाजले. हो. चला अनुष्का, सगळी संगत जावा आता. तिला सोडवाय तिला सोडवाय नको.